नमस्कार, ओळखल्या का मले? आव मी लीला, ते खंडेराव मेंबर नाही का, त्याची मी घरवाली. हो, आता कसा, आताच का नाही आमच्या गावचा इलेक्शन झाला, त्या दिवशी मी घरात पोळ्या करत होतो. आमचा मेंबर आला तर मला म्हणते कसा, का लीला आता तू उभी राह. मला बिन काय समजलं नाही. मी म्हणलं आता बसल्या माणसाला कायला तरी उठवते. मी बिन म्हणलं आव आता पोळ्या करू का उभी राहू, तुमचं बिन काय समजत नाही.
झाला होता हा.
तर म्हणते कसा, आव मी तुला इलेक्शन मध्ये उभी राय म्हणतो, सरपंचासाठी बाईची सीट राखीव आहे, तू सरपंच होशील. राहिली मी उभी आणि निवडून आली. त्या गाववाल्यानं माझी अशी वरात काढली, पुरी लाल पिवरी करून टाकली. आव त्या गुलालाने आमचा मेंबर तो लगेच जसंच होता बाई, जसं काय तो सरपंच झाला. नाहीतरी बाई कोणत्या पदावर आली की माणसाला वाटतेच आपणच पदावर आहोत, तेच पुढं पुढं करते. काय बाई मी माझ्या पुढं तो वाजा, माझ्या पुढं सारे नाचत होते, सगळे झिंगायला लागले. मी म्हणलं आता तुम्ही चांगले झिंगा, मग दाखवतो एका एकाले माया इंगा. बर, त्या दिवशीचीच गोष्ट घ्या. चपराशी माझ्या घरी आला आणि मला म्हणते कसा, ग्रामपंचायतीत बीडीओ साहेब सरपंचाले बोलावते. उठले हे ना लागले रस्त्याला. मी म्हणलं आव थांबा, ते सरपंचाले बोलावते, तुम्ही का सरपंच आहात? तर म्हणते कसा, तू का बोलशील त्या माणसासंग, तुले काय समजते, मले काय समजते. मग माझा पारा घुमला बाई. मी म्हणलं आव त्या सावित्रीनं आमच्यासाठी शिक्षणाचे कवाड खोललं म्हणून आम्ही शिकलो आणि संविधानानं आम्हाला सरपंच होण्याचा अधिकार दिला. अधिकार तर आम्ही गाजवू, गाजवू की नाही. मग मी लागली ग्रामपंचायतच्या रस्त्याला. गल्लीतल्या टपरीवर चांगले जाऊन जाऊन पोटे घेतली देशी आणि नुसतं झिंगत होते. तिचा एक पोटा मले आडवा झाला. ती आणि मले पण म्हणते कसा, अरे बाबा नशीब आपलं उताना झोपलं, अरे बाबा नशीब आपलं उताना झोपलं, जीवाची फजिती ऐका, जीवाची फजिती ऐका, आता मर्दाले किंमत हाय का, ह्या सरपंच झाला तर बायका, आता मर्दाले किंमत हाय का, ह्या सरपंच झाला तर बायका. बाई तेव्हा त्या मला सावित्रीची आठवण आली. तिला पण असाच एक धटिंग आडवा झाला होता, पण होती ना ती सावित्री. घेतली चप्पल आणि लावली त्याच्या गालावर. मी बिन म्हणलं आव किटकिट लावता हुशारी धावता, आव किटकिट लावता हुशारी धावता, आमचं बिन थोडस ऐका, आमचं बिन थोडस ऐका, तुमच्या ओटावर मिशा हाय का, आता सरपंच झाला तर बायका.
तुमच्या ओटावर मिशा हाय का? आता सरपंच झाला तर बायका. आव सकाळी उठता, दोस्ताला भेटता, देशीची क्वार्टर लावता. आव सकाळी उठता, दोस्ताला भेटता, देशीची क्वार्टर लावता. गली न फिरता, नालीमध्ये लोळता, फुकटच्या बडाया मारता. गली न फिरता, नालीमध्ये लोळता, फुकटच्या बडाया मारता. तुमची गावात इज्जत हाय का? आता सरपंच झाला तर बायका. तुमची गावात इज्जत हाय का? आता सरपंच झाला तर बायका. धन्यवाद.